INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 19 फेब्रुवारी अर्थात शासकीय तिथीप्रमाणे महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती दिन. त्याच अनुषंगाने शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या 355व्या जयंती दिनानिमित्त संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहर यांच्या माध्यमातून शहराध्यक्ष सुनील अहिरे तसेच सचिव प्रफुल्ल थोरात यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराज जयंती हुतात्मा चौक येथे मोठ्या उत्साहात तसेच भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. सदर जयंतीनिमित्त प्रमुख अतिथी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील यांच्या हस्ते शिवछत्रपतींना पुष्पहार अर्पण करीत सदर 355वा शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात तसेच आनंदपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. शिवछत्रपतींच्या 355 जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहर यांच्या माध्यमातून शहराध्यक्ष सुनील अहिरे तसेच सचिव प्रफुल्ल थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजयंतीच्या निमित्ताने 363 शालेय विद्यार्थ्यांना सामूहिक आरोग्य विमा योजनेचा लाभ तसेच तब्बल 300 शिवश्रींना छावा चित्रपटाचे विनामूल्य तिकिटाचे आयोजन तसेच वारकरी तुकाराम महाराज यांच्या पुस्तक प्रकाशन सोहळा अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या 355 जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहर यांच्या माध्यमातून शहराध्यक्ष सुनील अहिरे तसेच सचिव प्रफुल्ल थोरात यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर जयंती उत्सव सोहळ्यानिमित्त विशेष उपस्थिती लावणारे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, तहसीलदार अमित पुरी, सहाय्यक पोलीस आयुक्त नरेंद्र काळे तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, युवा सेनेचे निखिल चौधरी, यश जाधव, उद्योजक नाथाशेठ गोसावी तसेच अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे अध्यक्ष अजयराव चिरविला अशा इतर अनेक मान्यवरांचा संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी तसेच तहसीलदार अमित पुरी, सहाय्यक पोलीस उपायुक्त नरेंद्र काळे तथा सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहराध्यक्ष सुनील अहिरे, सचिव प्रफुल्ल थोरात यांनी सर्वांना शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या 355व्या जयंतीनिमित्त विशेष शुभेच्छा दिल्या. Bureau report, India Times News.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
करी हिंदू राष्ट्र.